नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टॉपर करिअर अकॅडमी आपल्या युट्यूब चॅनलवरती मी प्रशांत गायकवाड सर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. तर आजचा व्हिडिओ कशासाठी आहे, तर पोलीस भरती करणाऱ्या पोराची व्यथा, त्याचा लय तर आईबाप, त्याचा गुरुजी आणि एखादा जर खास मित्र असेल तर तो मित्र, बस एवढ्यापर्यंतच कळाली. बाकी किती व्हिडिओ करा, काही करा, त्या पोलीस भरती करणाऱ्या पोराची व्यथा नाही कळाली, त्याची मानसिकता नाही कळत कोणाला. सेम स्पर्धा परीक्षेचा हे क्षेत्रच असं आहे. मग ह्याच्यामध्ये या क्षेत्रामध्ये महत्वाचं काय आहे, तर त्या पोराच्या पाठीचा कणा तो लय ताट पाहिजे, तो नाही वाकला पाहिजे, तर ह्याच्यात यश आहे. नाहीतर हे चक्रव्यूह आहे, ह्याच्यात अडकला तर ह्याचा अभिमन्यू व्हायला वेळ लागणार नाही. पण आपल्याला अभिमन्यू नाही व्हायचा, आपल्याला यशस्वीपणे बाहेर पडायचंय. तर हीच एक बारकीची स्टोरी जी तुम्हाला ऊर्जा देईल, व्यवस्थित ऐका. दोन हजार चौदाची बॅच गायकवाड सराची सुरुवात शिकवायला, आज दोन हजार चोवीस चाललाय. नियतीनं, परिस्थितीनं, इन्व्हायरमेंटनं खूप चांगलं दिलं, त्या चांगलं दिलेल्याचंच आउटपुट चांगलं देण्याचा प्रयत्न करतोय. आणि ह्याच्यातनं झालं काय, तर दोन हजार पंधरा सोळाच्या भरतीच्या बॅचचा विद्यार्थी जो आत्ता मागच्या आठवड्यामध्ये भेटून गेला, त्या विद्यार्थ्याचं असं म्हणणं की सर तुमचे स्टेटस बघतोय मी, तुमचे व्हिडिओज बघतोय, तुमचे इंस्टाग्राम बघतोय, त्याच्यातनं एक कळतंय की सर पोरं खूप जास्त भरती होत आहेत. मग आम्ही ज्यावेळी होतो ना सर, त्यावेळी मला एक भरती करायला चान्स मिळाला आणि त्याच्यानंतर मात्र मला चान्स नाही मिळाला. माझी परिस्थिती अशी राहिली की मला माझं घर सांभाळावं लागलं, मला कोणी सपोर्ट नाही केला, भरतीला जायला पैसे नसायचे, भरतीवरनं यायला पैसे नसायचे, क्लासला जाता येत नव्हतं त्यावेळी पैसे नसायचे, बरेचसे बोंब होती. मग कुठंतरी काम करत करत ते करत होतो, पण ते नाही पेललं. शेवटी पाठीचा मणका मोडून पडला आणि मी भरती क्षेत्र बदललं आणि मी आता कंपनीमध्ये काम करतोय, ठीकठाक घर चालतंय, बास एवढे पैसे मिळतात, पण सॅटिस्फॅक्शन नाहीये मला, कारण मला एन्व्हायरमेंटनं साथ नाही दिली, मला कोणी सपोर्ट नाही केला. तर मला त्या पोरांना एक गोष्ट सांगायची की खरंच तुम्हाला परिस्थितीची गरज आहे का, तुम्हाला कारणांची गरज आहे का, तुम्हाला सपोर्टची गरज आहे का? तर ह्या क्षेत्रात उतरणारा प्रत्येक पोरगा महाराष्ट्रातला हा असा पोरगा आहे की तो स्वतःच्या पायावर, स्वतःच्या हिमतीवर उभा राहिलेला पोरगा आहे. त्याच्यामुळे कुणाची गरज आहे का, गरज नाही का. आत्ता जस्ट चालूमध्ये एक शेर खूप जास्त प्रसिद्ध होतोय, लिहिणारा लेखक काय भारी लिहून गेलाय बघा, तो तुम्हाला स्पर्श करून जाईल. त्याच्यामुळे सांगणाऱ्याची मेंटॅलिटी आणि ऐकणाऱ्याची मेंटॅलिटी सेम ठेवा. वाकिफ नहीं जो लोग सफर के उसूल से, साये की भीख मांग रहे हैं बबूल से, मैं आज तक सफर में हूं इस इत्तिमाद पर कि उभरेगी मंजिलें मेरे कदमों की धूल से. म्हणजे काय सांगायचंय की वाकिफ नहीं जो लोग सफर के उसूल से, या सफरचा उसूलच आहे की कुणापुढे हात नाहीत पसरायचे. वाकिफ नहीं जो लोग सफर के उसूल से, साये की भीख मांग रहे हैं बबूल से, मैं आज तक सफर में हूं इस इत्तिमाद पर कि उभरेगी मंजिलें मेरे कदमों की धूल से.
माझ्या पायाच्या धुरळ्यानं माझी मंजिल मी मिळवणार. एवढं सुंदर लिहिलंय. मग आपण का हरायचं? आणि हे गाणारा, हे बोलणारा जो लेखक आहे पासष्टी पार आहे. आणि आपण आपण तर धगधगत्या रक्तातली धगधगती मातीतली धगधगती माणसं, आपण काय भ्यायचे? त्याच्यामुळे उभं राहा, कुणाकडं हात पसरू नका, कोण मदतीला येणार नाही. तुम्ही लढताय, तुम्हीच लढणार आहे आणि तुम्हीच विजय मिळवणार आहे. कोणी सपोर्टला येणार नाही, हीच वस्तुस्थिती आहे. कुणाकडे हात पसरू नका. ही प्रामाणिकपणे सांगायची गोष्ट की सर माझी परिस्थिती नव्हती, मला कोणी मदत नाही केली, मी परिस्थितीवर मात केली, मी उभा राहिलो आणि मी उभा राहिलो, मी लढलो, मी जिंकलो. हेच वाक्य तुमच्याकडनं अपेक्षित आहे पोरांनो. कारण एकदा यशस्वी झाला, दोन सीन आहेत, यशस्वी पोरगा सपोर्टिंग वाला आणि यशस्वी पोरगा विदाउट सपोर्टिंग वाला. या दोन्ही पोरातलं यश प्राप्त झालं दोघांना सुद्धा. जास्त खुश कोण आहे, विश्वास नांगरे पाटील का भरत आंधळे? दोघांची स्टोरी बघा. विश्वास नांगरे पाटलाला बापाचं मनी ऑर्डर यायचं आणि भरत आंधळे हा सिलेक्ट झालेला कॅन्डिडेट, केळा केळं खाता येत नव्हती, केळाची साल खायचा. म्हणजे दोघा दोघं पण यशस्वी आहेत. आज एक I P S officer आहे, एक I R S officer आहे. मग I R S का I F S officer आहे, तर आज दोघात जास्त आनंदी कोण आहे? भरत आंधळे. का बरं? तर परिस्थितीवर मात केली आणि मी मिळवलं. Same story twelfth fail Manoj Kumar Sharma किती जास्त खुश आहे, सिनेमा आला त्यांच्यावर की परिस्थितीवर मात केली. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, परिस्थितीचं रडगाणं गाऊ नका, कोणी ऐकणार नाही. लढा, मिळवा, विजय व्हा. चला, thank you.